बारामतीतल्या जैनकवाडी गावात यंदा एक दुःखद घटना घडली.
अचानक गेला आणि एक अर्ध्याभर तासानं फोन आला की असं झालंय म्हणून, म्हणजे <laughs> ती वेळ नव्हती यायला पाहिजे.
आपल्या मनातलं दुःख मनातच ठेवून नवनाथ भाऊ निघून गेले आणि मागे राहिल्या त्या उज्ज्वलाताई आणि मुलं.
करता घरातील माणूस एक्सपायर झाल्यानंतर त्याची खूप मोठं ओझं ते मागं राहून जातं.
दुःख खूप मोठं होतं आणि अशातच हंगामही तोंडावर आला होता.
ज्यावेळी हा प्रकार घडला त्यावेळी पेरणीपूर्व मशागतींचा काळ चालू होता. लोकांच्या नांगरटी झालेल्या होत्या, पण ताईंची मानसिकताच नव्हती की आता आपण जाऊन शेती केली पाहिजे. ते घराच्या बाहेरच निघत नव्हत्या, लोकांना भेटत नव्हत्या, त्या पण डिप्रेशनमध्ये गेल्या होत्या.
या बिकट परिस्थितीत उज्ज्वलाताईंच्या पाठीशी उभा राहिला तो गावातीलच Phoenix agro farmer producer company हा शेतकरी गट.
सगळे 11-12 जण आम्ही एकत्र आलो, सगळ्यांनी विचार केला आणि त्यांना मदत करण्याचा निर्धार केला.
ते आल्यावर नंतर थोडंसं आशेला थोडंसं किरण आलं की हा बाबा कोणतरी आहे की आपल्याला पुढं धरून हात धरून चालतंय.
गटाने उज्ज्वलाताईंना फक्त मानसिक आधार दिला नाही, तर त्यांच्या शेतातील प्रत्येक काम हाती घेतलं.
जसं ते स्वतःच्या रानाला जपत्यात बघत्यात, जशी स्वतःच्या रानाची काळजी घेतात, तसं त्यांनी गटाने माझ्या रानाचीही तशी त्यांनी काळजी घेतली.
पावला पावलावर उज्ज्वलाताईंना गटाची मदत मिळू लागली आणि पाहता पाहता त्यांचं शेत उभं राहिलं. दिवस लोटत गेले, पीक काढणीला आलं आणि या काळात आणखी एक मोठं संकट उज्ज्वलाताईंपुढे उभं ठाकलं.
पीक ज्यावेळी पक्व झालं नेमकं त्याचवेळी हवामान खात्याने, स्कायमेटने आणि IMDने आपल्याला या ठिकाणी बारामतीमध्ये रेड अलर्टचा इशारा दिला होता.
वातावरण असं झालं होतं पावसाचं की की बाबा आत्ता पाऊस येईल, एकटी काढणार कशी, खुडणार कशी, हा की बाबा घरी आणणार कशी.
पाऊस दबा धरून बसला होता. हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतला जातोय की काय असं वाटू लागलं. पण असं होऊ देईल तर तो गट कसला.
सगळ्यांनी असं ठरवलं एकमताने की काही झालं तरी चालेल, आपलं थोडं उशिरा करू, पण ताईला जाऊन मदत केली पाहिजे, कारण हा त्यांचा वर्षभराचा प्रश्न आहे.
हे जे 11 जण आहेत ते टायमिंगला आल्यामुळं ते जे दिवसभराचं काम होतं ते त्यांनी फक्त ते तास, दीड तास, 2 तासात केलं.
मळणी आमची हार्डली 1 तासामध्ये झाली आणि 15 ते 20 मिनिटामध्ये त्यांच्या आम्ही घरी पोत्यांची थापी तोंड लावून त्यांच्या घरामध्ये थापीला नेऊन टाकली.
घरात टाकतात का नाही तोपर्यंत पाऊस चालू झाला. जर त्यांची मदत झाली नसती तर मग सगळं ते भिजलं असतं, नुकसानच झालं असतं आपलं.
आज आभाळा एवढ्या दुःखातून सावरत उज्ज्वलाताईंच्या ओठांवरचं हसू परतू लागलंय. या सर्वातून एक नवीनच कुटुंब घडलंय. फिनिक्स शेतकरी गटाला भेटली आहे आपली लाडाची बहीण आणि उज्ज्वलाताईंना भेटले आहेत आपले 11 भाऊ.
त्यांना एक असं ताकद आली की माझ्या मागे या जैनकवाडी गावामध्ये 11 भावंड आहेत, त्याच्यामुळे त्यांना एक ऊर्जा मिळाली.
जेव्हा ह्या 11 जणांची मला साथ लागली तेव्हा असं मला वाटलं की हे विठ्ठलच माझ्याबरोबर आहे, की चल मी आहे तुझ्याबरोबर.